सांगू तुम्हाला, एका एका मावळ्याचा त्याग जीवनामधला जर आठवलं ना तर डोळ्यामध्ये पाणी येतं. काय त्याग होता तानाजी मालुसरेच्या जीवनामधला. तानाजी मालुसरेंचा दृष्टांत सांगून जाते, लक्षपूर्वक ऐका. जिजाऊ मासाहेबांना राजांनी शब्द दिला होता, येत्या अष्टमीला कोंढाण्यावरती भगवा फडकेल, येत्या अष्टमीला कोंढाण्यावरती भगवा फडकेल शब्द दिला होता. आणि तितक्यात तानाजी मालुसरे, सूर्याजी आणि शेलार मामा येत आहेत. कशा करता येत आहेत माहिती नव्हतं. मासाहेबांनी विचारलं कशा करता येत आहेत. त्या ठिकाणी राजांनी विचारलं, तितक्यात ते सदरेवरती येऊन पोहोचले आणि तानाजी मालुसरेंना राजाने विचारलं, ताना काय काम काढलं, कशा करता आलात, काय काम काढलं म्हटल्यानंतर तानाजी मालुसरेंनी सांगायला सुरुवात केली, माझ्या लेकराचं रायबाचं लग्न काढलंय, माझ्या लेकराचं रायबाचं लग्न काढलंय राज, आणि माझ्या लेकराच्या रायबाच्या लग्नाला तुम्हाला यावं लागल राज. असं म्हटल्यानंतर राजे सांगतायत, राजे विचारतायत ताना, रायबाचं लग्न तरी कधी काढलंय, कधी आहे रायबाचं लग्न हे तरी सांग. अरे तुझं लेकरू माझं लेकरू काही वेगळं आहे का? येणार की ताना रायबाच्या लग्नाला येणार की, सांग तरी कधी लग्न आहे. त्यावेळेला तानाजी मालुसरेंनी सांगितलं, राजे येत्या अष्टमीला रायबाचं लग्न आहे आणि लग्नाच्या आधीच तुम्हाला लग्नाला यावं लागेल. अष्टमीला लग्न आहे म्हटल्यानंतर राजे थोडेसे मागे सरकले, थोडेसे थबकले आणि त्या ठिकाणी सांगितलं, येताना नाही रे जमायचं लग्नाला यायला. का नाही जमायचं राज? आताच म्हणालात की तुझं लेकरून माझं लेकरू काही वेगळं आहे का? असं कसं बोलता तुम्ही? आताच सांगितलं की तुझं लेकरून माझं लेकरू काही वेगळं आहे का? का नाही जमायचं राज? तुम्हाला माझ्या रायबाच्या लग्नाला यावं लागेल राज, तुमच्याशिवाय माझ्या रायबाचं लग्न होणार होणार नाही राज. असं म्हटल्यानंतर राजे सांगतायत, ताना खूप महत्वाचं काम आहे रे, त्या दिवशी मला खूप महत्वाच्या मोहिमेवरती जायचंय, मासाहेबांना पाठवून देईन, हट्ट करू नको. इतकं काय महत्वाचं काम आहे राज? माझ्या रायबाच्या लग्नापेक्षाही महत्वाचं काम आहे का राज? काय काम आहे सांगा तरी राज. येताना अरे येत्या अष्टमीला कोंढाण्यावरती भगवा फडकवणार, जिजाऊ मासाहेबांना शब्द दिलाय आणि हा स्वराज्याच्या छत्रपतींनी दिलेला शब्द आहे, मासाहेबांना दिलेला शब्द मोडता येणार नाही. मला मोहिमेवरती जावं लागेल, ताना हट्ट करू नको. मी हे शिवचरित्र तुम्हाला का सांगते? या शिवचरित्रातून शिकता येतं भावा भावांचं प्रेम कसं असावं, पती पत्नीचं प्रेम कसं असावं, बहीण भावाचं प्रेम कसं असावं. कारण आपली संस्कृती आपल्याला एकामेकावरती प्रेम करून जीवन समर्पित करायला सांगते ना. त्या ठिकाणी राजांनी सांगितलं की लग्नाला नाही जमणार यायला. त्या ठिकाणी सांगितलं लग्नाला जमणार नाही यायला. तानाजी सांगतोय तुम्हाला लग्नाला यावं लागल. ओ राज, इतकी काय महत्वाची मोहीम आहे. मोहीम सांगितल्यानंतर तानाजी म्हणतोय, ओ राज, हा ताना जिवंत असताना तुम्हाला इतकी जबाबदारीची मोहीम तुमच्या खांद्यावर घेण्याची काय गरज आहे? ओ राजा ऐका ना, असं नाही का जमायचं, मी जातो कोंढाण्याच्या मोहिमेवरती आणि तुम्ही जाणार रायबाच्या लग्नाला. असं म्हटल्यानंतर राजे सांगतायत, अरे तू बाप आहे, असा कोणता बाप म्हणेल का? स्वराज्यावरती तितकं प्रेम होतं, तू बाप आहे आणि तुझ्या लेकराचं लग्न आहे, मंडप सजलाय, हळद लागली, तू रायबाच्या लग्नाची तयारी कर, मी जातो मोहिमेवरती. नाही जमायचं राज, द्या की इडा राज.
द्या की इडा राज. त्या ठिकाणी तानाजी इडा मागत होता आणि राजे सांगतायत, अरे गड कोणी राखलाय ताना माहितीये का तुला? गड कोणी राखलाय माहिती का? अरे उदय भान, उदय भान, त्या उदय भानानं गड राखलाय. साडेसात फूट उंचीचा तो उदय भान आहे. एका वारात छाताड सोलतो, एका वारात दहा जण मारतो, एका वारात हात तोडतो. अरे तो उदय भान त्यानं गड राखलाय. त्यावेळेला ताना अधिकाराने बोलायला लागला, ओ राज काय म्हणाला जी? उदय भानानं गड राखलाय? अहो असल तो साडेसात फूट उंचीचा उदयभान एका वारात छाताड सोलत असल, एका वारात ढाल तोडत असल, एका वारात हात तोडत असल, एका वारात दहा जण मारत असल, पण ऐका ना राज, हा ताना बी या महाराष्ट्राच्या मातीचा आहे आणि शिवछत्रपतींचा आहे राज. द्या की इडा राज, द्या की इडा मागत होता ताना. ऐकत नव्हते राजे. अरे तुझ्या रायबाचं लग्न आहे, ऐकत नव्हते राजे. आता मात्र ताना गुडघ्यावरती बसला. लक्षपूर्वक ऐका, आता मात्र ताना गुडघ्यावरती बसला आणि गुडघ्यावरती बसल्यानंतर आवाज कमी ठेवा त्याचा. गुडघ्यावरती बसला, प्रसंग डोळ्यासमोर आणा माय बाप. गुडघ्यावरती बसला आणि राजांच्या समोर दोन्ही हात जोडले. दोन्ही हात जोडून राजांना म्हणत होता, राजे आयुष्यभर या दोन हातांनी स्वराज्याची सेवा केली राज, आयुष्यभर या दोन हातांनी स्वराज्याची सेवा केली राज, पण कधीच तुमच्याकडे काही मागितलं नाही राज. आज हा ताना मागणारे राज, देणार का या तानासाठी? ए ताना, अरे हा राजा तुझ्याकरता त्याच्या देहातला प्राण सुद्धा द्यायला तयार आहे. माग म्हटले तुला काय पाहिजे? माझ्याकरता तुमच्या देहातला प्राण देणार का जी? माझ्याकरता तुमच्या देहातला प्राण देणार राज? मला माहिती राज तुम्ही माझ्याकरता तुमच्या देहातला प्राण देणार, पण ओ राज ऐका ना राज, मला तुमच्या देहातला प्राण नको राज. पदर पसरून राजांच्या समोर मागत होता, ऐका ना राज, मला तुमच्या देहातला प्राण नको राज, तुम्ही माझ्याकरता देहातला प्राण देणार हे माहिती राज, फक्त एवढी कोंढाण्याची मोहीम या तानाच्या पदरी घाला. द्या की इडा राज, द्या की इडा. इडा दिला राजेंनी. आता दोन्ही बाहुला धरून उठवलं त्या ठिकाणी तानाला उठवलं आणि इडा दिला. इडा दिल्यानंतर जा म्हटले यशस्वी भव. निघाला ताना मोहिमेवर जाण्याकरता. दारापर्यंत गेला आणि दारापर्यंत गेल्यानंतर काहीतरी आठवलं, परत माघारी आला. आणि परत माघारी आला, राजेंना म्हणतो एक गोष्ट राहिली की राज, एक गोष्ट मागायची राहिली की. ए येड्या, आता काय मागायचं राहिलं? अरे मृत्यू मागितलास की, मृत्यूच्या दारात चालाय. तानाच्या डोळ्यामध्ये पाणी होतं. पाणी कशा करता? राजेंनी विचारलं, डोळ्यात पाणी कशा करता? ओ राज, मृत्यूच्या दारात चालू आहे त्याच्याकरता डोळ्यामध्ये पाणी नाही. उदयभान तो खूप जबरदस्त हे तुम्ही सांगितलं ना मला, म्हणून डोळ्यामध्ये पाणी नाही. मोहिमेवरती गेल्यानंतर माघारी येईल का नाही हे माहिती नाही, त्याच्याकरता सुद्धा डोळ्यात पाणी नाही. पण ऐका ना राज, तो उदयभान जबरदस्त आहे तुम्ही नाही का सांगितलं? आता मी त्या मोहिमेवरती गेल्यानंतर त्या ठिकाणी झालंच त्याचं माझं युद्ध आणि माझा वार झालाच त्या उदयभानाच्या छाताडावर आणि त्याचा वार झालाच माझ्या छाताडावर, आणि यदा कदाचित पडलाच या तानाचा देह खाली, तर या तानाच्या देहाला मिठी मारायला येणार का जी राज?
तानाच्या देहाला मिठी मारायला येणार का? शेवटची मिठी मारायची होती म्हणून माघारी आलो राज. कडकडून मिठी मारली, दोघांच्या डोळ्यामध्ये पाणी आहे. राजाही रडताय, तानाही रडतोय. आणि तानाजी म्हणतोय, राजा ऐका ना, जोपर्यंत गवताची गंज पेटत नाही, जोपर्यंत गवताची गंज पेटत नाही आणि कोंढाण्यावरती भगवा फडकणार नाही ना, तोपर्यंत हा ताना त्याच्या देहातला प्राण सोडणार नाही. तोपर्यंत ताना देहातला प्राण सोडणार नाही. शेवटच्या क्षणी या तानाचा देह जेव्हा खाली पडेल ना, त्यावेळेला या तानाला पाहायला येणार का राजा तुम्ही? तानाला पाहायला या. डोळे उघडे ठेवील राजा तुम्हाला पाहण्याकरता. तुम्हाला पाहिल्याशिवाय या देहातला प्राण सोडणार नाही. राजांनी आशीर्वाद दिला आणि निघाला ताना मोहिमेवर जाण्याकरता. मोहिमेवर जाण्याकरता गेला आणि घरी गेल्यानंतर सावित्री ओवाळण्याकरता आली. पत्नी ओवाळण्याकरता आली. पत्नी ओवाळत असताना पत्नीच्या डोळ्यामध्ये पाणी आणि पत्नी विचारते, असा काय निर्णय घेतला जी? आपल्या रायबाचं लेकराचं लग्न आहे आणि लग्नाच्या दिवशी तुम्ही कोंढाण्याच्या मोहिमेवरती निघाला. त्या ठिकाणी सावित्रीच्या डोळ्यामध्ये पाणी होतं. अगं यूर वीर योद्धाची पत्नी आहेस तू, तुझ्या डोळ्यात पाणी शोभत नाही. सावित्री, डोळ्यातलं पाणी पोस, हसत मुखाने विदा कर. या स्वराज्याकरता चाललोय ग, भगव्या करता चाललोय. माघारी येईल का नाही माहिती नव्हतं. या स्वराज्याकरता चाललोय, भगव्या करता चाललोय. फार प्रेम होतं स्वराज्यावरती. पत्नीने ओवाळलं. त्या ठिकाणी आजही तानाजी मालुसरे जिवंत आहे. लक्षपूर्वक ऐका, आजही तानाजी मालुसरे जिवंत आहे. आजही बाजीप्रभू देशपांडे जिवंत आहे. आजही शिवा काशीद जिवंत आहे. तुम्ही म्हणाल कसं? अरे जसं सावित्री तानाजी मालुसरेला ओवाळत होती ना, तसंच आज सैनिक सीमेवरती लढायला जात असताना त्याची पत्नी सुद्धा त्याला ओवाळते ना, तिलक करते ना ती त्याच्या पतीला. पत्नीला त्या ठिकाणी ओवाळत असते, पतीच्या डोळ्यामध्ये पाणी असतं. पाच सहा महिन्याची सुट्टी संपल्यानंतर तो सैनिक देशाच्या संरक्षणाकरता लढण्याकरता निघतो आणि त्यावेळेला पत्नी म्हणते, सहा महिन्याची सुट्टी आणखी आठ दहा दिवस राहा, नाही थांबता येत देशाकरता. तीन साडेतीन वर्षाची मुलगी रडत येते आणि बाबा म्हणून हाक मारते. त्यावेळेला बापाच्या डोळ्यात पाणी येतं. कोण म्हणतं बापाला रडता येत नाही? कोण म्हणतं अरे बापाला रडता येतं रे? रडतो तो बाप. फक्त आई रडून मोकळी होते, आईला रडणं दाखवता येतं आणि बाप रडू दाखवत नसतो. त्याच्या आयुष्यामध्ये बाप दोन वेळा रडत असतो. ज्या वेळेला त्याचा एकुलता एक मुलगा त्याच्या कंबरड्यात लाथ घालून त्याला घराच्या बाहेर काढतो ना, त्या दिवशी बाप रडत असतो. आणि ज्या दिवशी त्याची तळ हाताच्या फोडाप्रमाणे सांभाळलेली मुलगी दुसऱ्याच्या घरी जायला निघते ना, त्यावेळेला बाप रडत असतो. जीवनामध्ये बाप रडत असतो, तो सैनिक रडतो. आणि तानाजी मालुसरे त्या ठिकाणी पत्नीनं ओवाळलं. पत्नीला सांगतायत, अगं तुझी आठवण येईल ग लढताना मला, तुझा चेहरा माझ्या डोळ्यासमोर येईल. आणि लढण्याकरता गेले, हात तुटला तरी लढत होता तानाजी मालुसरे. आणि ज्या वेळेला कोंढाण्यावरती भगवा फडकला आणि त्या भगव्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना पाहिलं ना, त्यावेळेला त्याच्या देहातला प्राण त्याने सोडला.
इतकं त्याचं स्वराज्यावरती प्रेम होतं, इतकं त्याचं या भूमीवरती प्रेम होतं, इतकं त्या मातीवरती प्रेम होतं. माझं सांगायचं तात्पर्य एकच आहे, असा त्याग, असं समर्पण, असं बलिदान या देशाकरता, या धर्माकरता, वारकरी संप्रदायाकरता आपलं असलं पाहिजे. आपली संस्कृती, अरे माझ्या देशात माझ्या देशात झाडं बोलतात, माझ्या देशात नदी बोलते, माझ्या देशात निर्जीव अशी भिंत चालते, माझ्या देशात सदैव वैकुंठाला जाता येतं, माझ्या देशात वयाच्या सोळाव्या वर्षी स्वराज्य स्थापनेची शपथ घेता येते आणि माझ्या देशात वयाच्या पस्तीस वर्षापर्यंत साडेतीनशेच्या वरती किल्ले जिंकणारा राजा जन्माला येतो ना, तो हा देश आहे. आणि त्या देशाची संस्कृती आपल्याला धर्म शिकवते.